तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राचा सर्वे करा, ए शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. सर्वे करा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. शेतकऱ्याच्या घरात कालवणाला तेल नाही, पण बापाला भाकर आहे. शेतकऱ्याची सून सासऱ्याला शिव्या देते, शिव्या द्यायची नाही काही. मरण का म्हणून मला पुढे घालतो का काय, राहिलाय कसा, त्याच्याबरोबरचा एक नाही राहिला, घालते त्या मड्याव म्हणू दे काही बी, पण भाकर आहे. हा, आणि म्हाताराही म्हणते थोडी बिघडती बरं का, हा थोडे हातपाय आपते ती, शिव्या बिव्या देती, एखाद दिवशी लईच आलडती, पण दे बाय उलटी पोराला म्हणते घाल त्याच्या माड्यावच्या, आणि त्याला म्हणा ढोस, मी म्हणतो ढोस म्हणू नाही तर खोस म्हणू, चहा आहे. हा, त्याच्या पुढचं ऐकलं होतं डोकंच बंद होईल तुमचं. चाळीस टक्के सर्व्हिसवाले रिटायर झाल्या वृद्धाश्रमात आहेत, पेन्शन घेऊन. पेन्शन घेऊन का पैशाच्या घमेंडीत धर्मच नाही ना. सोमवार नाही, एकादश नाही, माळ नाही, गंध नाही, कव्हाय पहा डोळे लाल. सोमवार सोडून सासरवाडी सोडून दैवत नाही, कोणत्याशी नीट बोलायचं नाही, घमेंट. आपण त्याला रामराम घालू आणि त्यांना बायको पावा. एक पोरा इंजिनियर केला, तो सासरवाडी राहायला गेला, एक पोरगी परीक्षेला गेली, आली नाही, मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली. मग तो दिंडीत आमच्या बोकांडी आला, तो का एक तमाशाला आला तर आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे इकडाही नाही, म्हणजे दिंड्या वाढल्या का म्हणून महाराज? भजने नाही वाढले, दिंड्या वाढल्यात. अजून पाच वर्ष नाही या दिंडीवाल्यांना असे दिवस येतील, यांना एकट्याला झेंडा घेऊन जावा लागेल, लोकच नाही. काय झालंय, प्रत्येक मोबाईल बंद करे बरे, ए तुला मराठी कळत नाही का? ए प्रत्येक माणसाकडं सुप्त अहंकार झालाय. आपल्याला थोडं पुढं जायचं आहे, अभंग किचकट आहे, कारण अभंग माऊलीचा आहे. आणि भाग्यवान आहे आपण, गोरे साहेबांचं तृतीय पुण्यस्मरण एकादशीला आलं. हा, आणि आजचा योगायोग असा आहे, शिवाय माऊलीची वारीची एकादशी. इथं दोन्ही मुद्दे आला, वद्य वारीची एकादशी आहे आणि एकादशीला पुण्यस्मरण आलं. योगायोगानं तुमचं दर्शन, माझं दर्शन, हाच लाभ, मला तुमचं दर्शन हाच लाभ. आता थोडं पुढं सरकू आणि खट लावून देतो. ए त्याचा मुद्दा नीट आहे का? मुद्द्याला थोडं पुढे जातो. ज्ञान सोडून द्या, तो विषय नाही, शाळेतल्या वेळेतलं सोडून द्या, त्याचा काही विषय नाही. मला तुमच्या पुढे दो एकच मुद्दा मांडायचा होता, आपण देवाचं लेकरू आहे पण आपण देव नाही, कारण आपल्याला त्याचं ज्ञान नाही. आता याचं ज्ञान का नाही? उत्तर, आपण नेमके नासक्या संसारात राहतोय, संसारात काही दम नाही. आता हे चाल, आणि संसार म्हणजे पराक्रम नाही, बावळटपणा झालाय लोकांचा. गाडी घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, या काही नवीन गोष्टी आहे का? एखाद्याला मुलगा झाला तर माणसं लगेच आख्या पाहुण्यांना, मला मुलगा झाला बरं का, तो काही गड जिंकला का एखादा, काही क्रांती केली का, काही तुला ग्रीन पुरस्कार द्यायचा का? का आतापर्यंत कोणालाच जमलं नाही, तुला एकट्यालाच जमलं का? तो आता बायको गेले म्हणलं पोरग होणारच ना, थोडं मागं पुढं होईल. म्हणजे हा पोरग पालथं पडायला लागलं का टेटसला, पोरग उताना पडायला लागलं का टेटसला, पोर हसायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवी ना, यानं मला पिसावलं बा. ए ए बायको करणं, ए बायको करणं, मुलगा होणं, ए हा पराक्रम नाहीये. ए जाती देव उभं करून का थांब, ए हा पराक्रम नाहीये. नर देहात येऊन माळकरी होणं हा पराक्रम आहे.
धन्य मी जन्मालो, दास विठोबाचे झालो, हो दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो.
हा संसार आहे. ए संसार करणं हे नाही, ए गाड्या घेणं, बंगले बांधणं कधी ध्यानात ठेवायचं, नासकाचे ना तो. पण एक ध्यानात ठेवा, ज्यांचं पुण्यस्मरण आहे ना, आपल्या घरात नवरा बायको दोघंच राहतात तरी भांडण आहे. इथं एकत्र कुटुंबाचा आदर्श आहे. हे ध्यानात ठेवा, आपल्या घरात नवरा बायकोच आहे दोघं जण, तरी कोण चपाती फेकीत आहे, कोण पिठलं फेकीत आहे. बसलेले माणसं नाही आहेत, नाहीये. तो म्हणतो भाकर भाजली नाही, ती म्हणते तुला बाहेरची सवय लागली, हांडरसा. हा पण इथं पन्नास माणसांचं कुटुंब एकत्र ठेवणं हे हे सगळ्यात मोठा विचार. माणसं पन्नास सांभाळायचे महाराज, पन्नास पन्नास, बरं पन्नास विचाराचे पन्नास, आणि ती एक होते, एक गावच झालं ना. हा म्हणजे सुरेश भाऊ एक गावाचे करते होते. एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये हा आदर्श, कुटुंब एकत्र राहत नाहीत. पन्नास पन्नास समजू नका तुम्ही त्याला, पुढे ऐका माझा मुद्दा. ए संसार करणं पराक्रम नाही, संसारात माणसं जोडणं पराक्रम आहे. गाडी घेणं बंगला बांधणं, पोरगा झाला म्हणजे काही विशेष नाही झाला, तुला एका वेळेस एकच झालाय, तू बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर तरी तू बावळाटवाणी हे हे काय गाडी घेणं बंगला बांधणं. काही काही बाया तर म्हणत्या आमच्या तो लहान आहे, लहान आहे ना, तो लहान आहे, लहान दिखतो त्याच्या आजासारखा आहे, बावळ्याचा बाजार सगळा. हा जेवढे त्याच्या आजात गुण होते ना तेवढे त्याचे. मला तर असं वाटतं बाई, कधी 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 ते कधी असं वाटतं बाई, नक्की पप्याचा बाप आजा परत आला. आता तो फाशी घेऊन मिळाला, तो का आला परत येईन, आणि आला तर तूच गाठ घेईन ना, त्याला गावाशी काय घेणार. या सगळ्या लबाड आहेत. तीन गोष्टी सांगा. आपला खिसार आपला ए आपला खिसार काय मा झाला, जग बुडालं. तुम्ही पहिली गोष्ट ध्यानात ठेवा, आपण बुडालो जग बुडालं. बोलता बोलता तीन वर्ष झाले, बोलता बोलता तीन वर्ष झाले. उगाच मागचं कुटुंब चांगलं आहे म्हणून ती परंपरा टिकली.
एक ध्यानात ठेवा, तीन वर्ष चालता चालता कोरोना ए चालता चालता कोरोनाच्या काळाला तीन वर्ष झाले. सुरेश भाऊ सारखं व्यक्तिमत्व गेलं, मागचं कुटुंब चांगलं आहे म्हणून ती परंपरा टिकली, नाही तर बापाच्या दाव्याचे नाव्याचे पैसे बुडवणारी माणसं आहेत. लोक फक्त ककड कडक कपडे घालून हिंडत्यात, पांढरी केस काळी करीतात, मिश्या काढितात आणि स्वतःला शहाणे समजतात. हा हे ध्यानात ठेवा, हा हे ध्यानात ठेवा, दाबून मारला समाज, दाबून. लोक तुम्ही गुलाम झालात, गुलाम. तुमच्या आणि माझ्या अंगात छत्रपतीचं शहाण्णव कुळी खानदान रक्त आहे, हे रक्तात लोक विसरलेत. शेळपाट झालोय आपण, शेळपाट. आपल्याला छत्रपतीनं तीन गोष्टी शिकवल्यात. एक, सगळं विका, स्वाभिमान विकू नका. विका हे गाड्या बिड्या बंगले विकले ना काय फरक नाही, लाचार जगू नका, हे छत्रपतीचं वाक्य आहे. आणि छत्रपतीनं आपल्याला दुसरी गोष्ट शिकवली, बुटाची बुटाची पॉलिश करून जगा. ए बरे, बुटाची पॉलिश करून जगा, बुट चाटून जगू नका. आणि छत्रपतीनं आपल्याला तिसरी गोष्ट शिकवली, मोडायला शिका, वाकायला शिका, मोडायला शिकू नका. दुसऱ्याच्या लग्नाच्या वरातीत नाचणाऱ्या माणसाला काय धर्म कळतो? बत्तीस रुपयाच्या नाईन्टीवर बदलणारी माणसं काय गाजर धर्म कळतो यांना? तुम्हालाही बधीर आहे तुम्ही, तुम्हाला काय माया पुढे बसलं का खरंय खरंय खरंय, मी निघून गेलो का धंदा आहे त्याचा. नाही, थोडं पुढं सरकवतो. ए आपण घुसणारे शब्दात ज्ञान नाही, पण इथं आलोय आपण. आपण सगळेजण एका देवाची लेकरं आहेत, पण आपल्याला ज्ञान नाही, कारण आपण राहतोय तो संसारच नासका आहे. काय मला एक उत्तर द्या महिला मंडळ, पुरुष मंडळी, संसारात हाय काय? चला बोला, पाच मिनिटं घ्या, काय खरंय बोला. फक्त जन्माला येणे, मोठं होणे, शाळेत जाणे, नोकरी लागणे, बायको करणे, तिला पोरगा पैदा करणे, ते मोठं करणे, ते शिकवणे, त्याचं लगीन करून देणे, ती बाईनं बाळातीन होणे, त्याचा नातू आपण, त्याचं पोरगा आपण पाहणे, आपण बाबा होणे, आट्या घेणे, मरणे, दुसरा बाबा तयार होणे. नवीन काय? काही लोक म्हणतात ते माणसं जग सुधारलंय. सुधरू द्या, अजून लोक तोंडानं जेवतात. मग तुला पैशावाला जागा बदलव, चेंज the place, इकडे बंद कर, इकडे सुरू कर. अरे काय सुधारलं तुम्ही? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. हे इंदुरीकरचे कीर्तन आपण खाली आलोय. ए आणि ते आपण आहे ना घाणीत जगतोय, घाणीत. संसार हा तुकोबारायाच्या भाषेत दुःखाचाच आहे, कालही आजही उद्याही. आता पुढे सांगू का, संसार म्हणजे लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड मूळ कडू, ए बरे मूळ कडू, खोड कडू, फांद्या कडू, फुलं कडू, पानं कडू, रसई कडू. मग संसार म्हणजे लिंबाचं झाड. काही करा, गाडी घ्या, बंगला बांधा, बायको करा, पप्प्या गुड्डी बंटी sweety, fridge, cooler, gas, lighter, burner, सगळी हिटर फिटर, यार वापे, चिंगड्या, कांदे, गोण्या, बकर, अंडे, लाटणं, पळपट, उकणी, उशी, तवा, संडा, बाथरूम, किचन, ओटा, बेडशीट, दिवाण, चमचा, वरगळ, उशी, गादी, तक्क्या, नळ्या, नुळ्या, खांड, खुंड, बोंगलं, सुकट, हंड, टरफल, नदी. काय सगळं? कारण महाराजांची भाषा आहे. ए तीन वाक्य आहे का? साखर कशातही घाला गोडच आहे, कारलं कसंही खा कडूच आहे. काय आपल्याकडं? आता घुसलो आपण पुढं. ते झाड जे आहे त्याचं उत्तर अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर चोपन्न मध्ये आहे. ऐका, घरी गेल्या उचकायचा नंबर सकट आपल्याकडे. ए यया फळना चुंबिता आणि फुल ना तुरंबिता, त्याला फळही नाही आणि फुलही नाही, ते झाड वांस आहे आणि त्या वांस झाडाला आपण पाणी घालतोय. आपण देवाचं लेकरू आहे पण देव नाही, कारण आपण ज्या झाडाखाली जगलोय ते झाडच वांस आहे. आणि त्या वांस झाडाचं नाव काय? पटापटा बोला, काय? तुम्ही आजारी आहे का? नाही. काय नाव आहे? संसार. त्या झाडाचं नाव काय? पटापटा बोला, संसार. झाड कसं आहे? वान. झाडाला पा-, पाणी घातलं खाली काय जातील? कितीला आहे तू? दहावी. सेमी का मराठी? सेमीला आहे का? दहावीला आहे तू आता? फुल पाहिलं का तो? फुल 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 कशाचं झाड? का फुल कशाचं पाहिलं? अरे कोणत्या झाडाचं फुल पाहिलं? दहा-, दहावीला गुलाबाचं बरोबर आहे, तसं ते नववीलाच सुरू होतं. पाय-, पाहिलं फुलाचे भाग किती? ए मुलाला फुलाला भाग किती? इंग्रजी सांगू का मराठीत? मी सांगू का इंग्रजी सांगू का मराठीत? इंग्रजी सांगू का? Calyx, corolla, androecium and gynoecium, there are four part of flowers. फुलाला चार भाग आहेत, बरोबर आहे? तू कितीला आहे? सहावी. बापाच्या बायकोस टिंब टिंब म्हणतात. तू विचार मला बाप कोणाला म्हणतात? काय महाराज? ए आम्ही खरं बोलतो तर आम्ही आमच्या क्लिपा, आम्ही खरं बोलतो तर आमच्या बातम्या, आम्ही खरं बोलतो तर आमच्या उगुणा, आम्ही खरं बोलतो तर आमचा गेम. सगळे पालक लोक मला बसलेले उत्तरदा शिकलेल्या बाया बिया सगळ्या, फक्त सुशिक्षितपणाचं अवसान आणायचं आणि तुम्हाला काही बोललं का तुमच्यावर झाला अन्याय, काही झालं का अन्याय, आणि तुम्ही ज्यांच्यावर अन्याय केला ते शब्द बोलते नाही, आणि तुम्हाला काही झालं का शब्दच पाठ केला त्यांनी, अन्याय आणि छळ. आता ज्याचा खरा छळ आहे तो पाणी याच्या आत नळावर बसतो, अजून का म्हणून पाणी आहे ना का, म्हणजे गारठून मिळाला त्याचा छळ नाही. ए द्या उत्तर बसलेली सगळे पालक वर्ग. आता फक्त लोक काय मारत, लाईट गेली ना वायरमॅनला घोडा, एस टी उभी राहिले ना ड्रायव्हर ओढून आणायचा. आता द्या उत्तर मला सगळेजण, नुसत्या शानपणाच्या भाषा आणायच्या. शाळा सध्या कशा चालू आहे? ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे? सगळे पुढारी कार्यकर्ते उत्तर द्या. शाळा कशा चालू आहे? ए शाळा कशा चालू आहे? ऑफलाईन आहे का ऑनलाईन आहे? ऑनलाईन आहे. पोरांनो खरं बोला, तुम्ही पाच सहा जण, तुम्हाला गृहपाठ कशावर येतोय? कशावर येतो रे गृहपाठ तुम्हाला? मोबाईलवर. शाळा कशा चालू आहे? ऑफलाईन. तुम्हाला गृहपाठ कशावर येतो? ऑनलाईन. मग आता पाच मिनिटं शिक्षकाला गृहपाठ लिहून द्यायला वेळ नाही का? ए ए वेळ नाही का? मला तुम्ही बसलेले माणसं उत्तर द्या, जाऊ द्या मी गाढवचे. मोबाईलवर गृहपाठ यावा का? मग तुम्ही काय करीत होते इतके दिवस? अय काय करीत होते तुम्ही? आता लाईट गेली का ड्रायव्हर वायरमॅनला घोडा, एस टी उभी राहिली नाही का ड्रायव्हर वडून आणायचा. यांचं काय केलं तुम्ही? तुम्हाला मोबाईलवर पाठ येतो का नाही? किती मिनिटाचा? किती? दहावीवाला किती मिनिटाचा येतो गृहपाठ? दहा मिनिटाचा, बरोबर आहे. तू चॅटिंग किती टाइम करतो? लबाड बोलू नको, चॅटिंग करतो का नाही? का मित्राशी चॅटिंग करतो का नाही? हा, किती टाइम? एक तास. तू कितीला आहे? दहावीला आहे. गृहपाठ किती मिनिटाचा आहे? दहा. तुझं चॅटिंग किती मिनिटाचं आहे? चॅटिंग करतो ना एक तास, कोणाशी? आणि असं बोललं का इंदुरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखवल्या, ठोकल्या आमच्या. ही वस्तुस्थिती आहे का नाही बोला? महिला मंडळ हे तुम्हाला मान्य आहे का नाही? मुलाला आपल्याला मोबाईल पासून बाजूला करायचंय का गुंतवायचंय? बाजूला करायचंय. मग मोबाईलवर जर पोराला गृहपाठ आला नाही तर ते ए म्हणून चाकणवाले ध्यानात ठेवा, ए एका चांगल्या माणसाचं अभिष्ट पुण्यस्मरण आहे तिसरं, आणि आणि एका चांगल्या माणसाचं, शिवाय शिवसेनेतले पहिले खासदार आहेत, पहिले आमदार आहेत आणि एकत्रित कुटुंबातला माणूस आहे. त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणाला सगळ्या नगरसेवक, सरपंच, बिरपंच, बाया बिया नीट आहे का? एक दोन तीन दिवसात असा निर्णय घेतला पाहिजे सगळ्यांनी का शालेय परिसरात विद्यार्थ्याचा आणि शिक्षकाचा मोबाईलच बंद पाहिजे. तुमचं काय मत आहे? आणि हीच खरी सुरेश भाऊंना श्रद्धांजली होईल. तुम्ही जोपर्यंत ह्या पोरांचे मोबाईल चालू ठेवताना वाटुळच होणार. तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोला ना, तुम्हाला मान्य आहे का नाही बोला? अकरा ते पाच यांना मोबाईलवर येतोय गृहपाठ, कशाला अभ्यास करतील हे? अडीच अडीच वर्षाच्या पोरांना मोबाईल खेळायला आता तुम्ही, आणि मूर्खासारखी म्हणते त्याला मोबाईल दिला ना हा का स्वयंपाक होय तो रडत नाही, सांगाय तरी काही वाटतं का? आणि का रे बा म्हणे तो ऐकत नाही. ऐकत नाही, अय ऐकत नाही. अडीच वर्षाचा पोरगा ऐकत नाही का तुझं? हा चाळीस वर्षाचा तुझ्या शब्दाच्या पुढं नाही.
हा वाघ होता वाघ, बिबट्या झाला बिबट्या. हा विनोद नाही हो, ही काळाची गरज आहे. लोकांना राग येतो, येऊ द्या, माहिती तीस वर्ष गेले शिव्या खाण्यात, आता राहिलं काय आयुष्य एक दोन वर्ष. पण तुम्हाला जर बदलायचंच नसेल तर उपयोग नाही त्याचा. झाडच वांज आहे, इथं आलो आपण. आणि त्या झाडाला खाली काय जातील रे? अरे झाडाला पाणी घातल्यावर खाली काय जातील? काय पोर आहे, काय जाईल खाली? अरे मूळ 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 झाडाला पाणी घातलं आणि मुळी अज्ञान आहे. आणि आज आपण सगळी लोक अज्ञानात आहे. काय म्हणायचं तुम्हाला? अज्ञान आहे. कुठे आहे आम्ही, कुठे आहे? अरे तुम्ही आणि मी नाते तोडल्यात. थोरल्याच्या मुलीच्या साखरपुड्याला धाकटा गैरहजर आहे. हे बसलेल्या लोकांची चित्र आहेत. लोक ए लोक फक्त कडक कपडे घालून हिंडत्यात, नाही तर माणसं संपलेली आहेत. तुमचं काय मत आहे? थोरला भाऊ दुसऱ्या पक्षाचा आहे म्हणून धाकटा त्याची गाडी वावरातून जाऊन देत नाही. अशी माया पुढे बसलेले आहेत आत्ता. मी नावासकट सांगाल, आपलं काम वेगळं आहे. हा, फक्त शानपणाच्या भाषा करायचा. तो त्या साहेबाचं काम करतोय म्हणून हा ह्या साहेबाच्या कामाला आडकुटी घालतोय. आपण खाली गेलोय किती याचा विचार करा. आपण वर गेलोय का? पुढे जाऊन सांगा, झोंबल तुम्हाला. सुतक न धरेपर्यंत लोक गेलेत. आहेत का नाही बोला? ए आहेत का नाही? सुत ए सुतक न धरेपर्यंत लोक खाली गेलेत. हे वरच्यांचं शिका. तीन महिने झाले कसे निवांत आहेत, आहे का नाही एकत्र सगळे? झाले आता दोन चार महिने निघून जातील. कुठे आहे आम्ही? हस वाईट वाटेल तुम्हाला बोलल्यावर. ए थोरल्याच्या मुलीचा साखरपुडा झाला तर धाकटा भाऊ गैरहजर होता. रडला तो. ए बरे रडला तो, रडला. माझ्या मुलीचा साखरपुडा एकदाच होणार होता, मला तर काही पैसे घालायचे काही नव्हतं. माझ्या मुलीचा एबऱ्या माझ्या मुलीचा साखरपुडा एकदाच होणार होता. त्यानं माझ्याशी बोलायचं नव्हतं तर बोलायचं नव्हतं. माझ्या वट्यावर येऊन बसला असताना तरी मला समाधान झालं असतं. हे बसलेल्या लोकांची चित्र आहेत. इतके खाली गेले लोक, इतके इतके. थोरल्याच्या मुलीचं लग्न मोडाय धाकट्याला नऊ हजार रुपये खर्च आला. इतके खाली. ए साखरपुड्याचा दिवस म्हणजे मुलीच्या आनंदाचा दिवस नाही. त्या मुलीचा साखरपुडा झाला तर ती मुलगी संध्याकाळी ढलटसा रडली. मला पैसे माझा बापच घालणार होता, दुश्मनी माझ्या बापाची माझ्या चुलत्याची होती. मी काय केलं होतं? मी तरी एक दिवस ते घर सोडून जाणार आहे, मी गावच सोडून जाणार आहे. माझ्या चुलत्यानं माझ्याशी बोलायचं नव्हतं, माझ्याशी जेवायचं नव्हतं, पण माझ्या पाठीवर आशीर्वादाची थाप टाकावं लागत होती. हे बसलेल्या लोकांची चित्र.
खरंय का खोटं आहे बोला? तुम्ही काहीच बोला नाही. खरंय. आणि ती मुळी जी वाढली ती मुळी कशाची आहे? मुळीचं नाव तुम्ही सांगा. झाड कसं आहे? वांस. मुळी कशी आहे? अज्ञान. बोलत जा, कशी आहे? अज्ञान. आणि आपण कशात आहे? कशात आहे? अज्ञान. आणि त्या अज्ञान मुळीला खाली चार कोंब फुटलेत. मी तू तुझं माझं, मी तू तुझं माझं. त्या बाबळीपासून या बाबळी पोत इकडली अक्की इकीन, तुई जिरीन, तुई जिरावली नाही ना मी मा म्हणा म्हणा. कोणती मुळे? अज्ञान. सासूचं सुनाचं भांडण झालं ना, सून म्हणती भूक भूक, तुला काय भुकायचं भूक, मला फक्त कुत्रं मांजर होऊ दे, मग तू ये मी आणि मग मी पाहते. नवी नवरी पाहिली ना तुम्ही महिला म्हणलं नवी नवरी, यंदा लय नवरी आल्या, यंदा भाद्रपदात लग्न चालू आहे. मी म्हणतो महिना कोणता असू द्या, लग्न करून टाका, जम मरू दे, ती तिथी बी ती पाहिजे नाही, पहाटी जमलं का तांबड्यात लगीन, थांबला तो मेलाच. नवी नवरी पाहिली ना महिला म्हणलं नवी नवरी, इथवर हिरव्या बांगड्या, इथवर तळपायाला मेहंदी, केसाला मेहंदी, इथल्या फटी चमकी, इथं वेगळा कलर, यामध्ये खाचत एक कलर, या भवयांना एक कलर, केसाला असा फुगा, एक बट गालावर, हा काही वेळेस केस मोकळे, आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक बरं का. कोणत्या गुरुजी का होती काय व्याकरण शिकायला काय कळत नाही, हा पण सिस्टमॅटिक बोलणार. एव्हा तेव्हा केव्हा, कशा वय टिंब ती पागलच आहे ती. एव्हा तेव्हा केव्हा अय्या, एव्हा केव्हा अय्या, वाव वाव. आणि येईन त्याच्या पाया पडती, येईन त्याच्या पाया पडती, पाच पन्नास रुपये मिळा त्या पाया पडायचे. हा आणि ती सासू म्हणती जाऊ मोरबाई, माझ्या पप्प्याचं उशिरा झालं बरं, पण काम लय भारी झालं बाई, वस्तू लय खास मिळाली बाई, मी तर डोळे मिटायलाच मोकळे झाले पहिल्या आठवड्यात बरं का, पहिल्या आठवड्यात. आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्प्याचं तिचं जुगाड जमलं का तिला विचारायचं कसं काय, काय सांगते आणि काय ऐकते, हाय ते बरं आहे ग बाई, हाय ते बरं आहे, मा पप्प्या पार येडा झाला बाई, माझ्या सपनात नव्हतं मा पप्प्या एवढा बिघडत, पण पार कामातून गेला बाई. आता दोन चार दिवसापासून तो आथरू नाही पप्प्याच टाकीतो, आपलं तर डोकंच बंद झालं. मला तर असं वाटतं बाई नक्की त्या पुरीनं मा पप्प्याला काहीतरी म्हणा ना केलं. अशा म्हणणाऱ्या माया पुढे बसल्यात आता.
दुःख बांधवारी हाय हा संसार, दुःख बांधवारे आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे. दुःख बांधवारी हाय हा संसार, दुःख बांधवारी हाय हा संसार, सुख बांधवारी हाय हा संसार, सुख बांधवारी हाय हा संसार, हाय हा संसार, हाय हा संसार, सुख बांधवारी हाय हा
झाड वांज आहे, आता लागलाय कारण झाड वांज आहे, मुळी बस फिट झालं. अज्ञान मुळीला कोंब चार, हे खाली गेलं जमिनीत, वर आलं खोड, खोडाला आल्या फांद्या. झाडाच्या वर काय येईल? अरे मुळाच्या वर काय येईल? खोड. खोडाच्या वर काय येतील? फांद्या. आणि या अज्ञान झाडाला बारा फांद्या आहेत. ऐका आता एक एक फांदी पटापटा. ए बाराच्या बारा ऐका. पहिली फांदी आहे काम. एका वाक्यात इंद्र संपला काम, चंद्राला डाग लागला काम, रावणाचं काम झालं काम, विश्वामित्राचं तप गेलं काम, वालीचा प्राण गेला काम, रावणाचं काम झालं काम, विष्णूला डाग लागला काम, शंकराला डाग लागला काम, आणि तुमचं माझं वाटोळं झालं काम. सहा पानाचा पेपर घ्या, तीन पानं बलात्कार आहेत सध्या. अडवले, उडवले, गाठवले, भोकसले, हणले, पळवले, फुस लावून पळवले, फुस फुस. आणि आम्हीच दाखवले. बरं मुली इतक्या ए मुली इतक्या बिंडोक झाल्या सध्या महिला मंडळ, तुम्हाला राग येतो इंद्रिकेचा, येऊ द्या, शिवे द्या. पुरी सध्या चांगल्या पोरांनो प्रेमच करीत नाही. तुम्ही अभ्यास करा ह्या चार वर्षात, doctor, engineer, C A, A P I, P I अशा पोरांनो पुरी काम प्रेम करीत नाही. पोरीने नुसता भंगार पोरांनो तडका उठवला, भंगार. थोडा गालात हसला, मिशा बिशा काढल्या, दोन चार इंग्रजी वाक्य बोलला, पोर त्याला बी लागली. आणि पोर काम काय करतंय? विहिरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन खोलीत आहे, लोकांच्या मोटरसायकली चोरीत आहे. आणि हे त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय, काय नट पाहते का त्या डोळ्यात?
हसण्यासारख्या लोकांना राग येतो कुशाल इंद्रिकाचा. हे राग येतो लोकांना. आज या चार वर्षामध्ये अक्षरशः पोरीनी बाप रडवले आणि सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत. काय म्हणते तुमचं? बोलत नाही. आम्ही बोलतो तर आम्ही गुन्हेगार ठरतो. आम्ही बोलतो तर आम्ही घोडे खायचे लोकांशी, आम्ही शिव्या खायचे. आज अक्षरशः पोरी अल्पवयीन आहेत, इतक्या मूर्ख पोरी आहेत. एवढे कोण एवढं काही समजत नाही आपल्याला. जो आयुष्यात मध्ये बाप कधी रडला नाही तो बाप पोरीने ह्या चार वर्षात रडवलाय महाराज. हे बा, संपत्तीला किंमत नाहीये, संस्कृतीला किंमत आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला पैशाने मिळणार नाहीत, काही गोष्टी परमार्थाचा ओलावा लागतो तेव्हा मिळतात. हा, घरांमध्ये परमार्थाचा ओलावा पाहिजे. जो बा ए जो बाप कधी आयुष्य, एकच मिनिटात ऐका, जो बाप कधी आयुष्यात पोरीनं रडला नाही तो बाप पोरीने रडवला, रडला बाप. ज्या बापानं गरिबीमध्ये दिवस काढले तो रडला नाही, पण पोरगी पळून गेल्यावर रडला. आणि रडणारा बाप पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसाला म्हणतो, माझी मुलगी सापडून द्या, द्या हो माझी मुलगी सापडून द्या, माझा प्राण आहे. पोलीस म्हणतो, फक्त तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसा, मी मुलगी सापडून देईन. पोलिसाने मुलगी सापडून आणली तर तो बाप पोलिसाच्या पाया पडला. काय ए पाया पडला, काय गरज आहे त्याला? पण ए काय गरज आहे, पण पडला. आणि पाया पडणारा बाप पोलिसाला म्हणला, मी माझ्या बायकोच्या गळ्यातले दागिने मोडील हो, माझ्या काळ्या आईचा व्यवहार करेल फक्त.